नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील तसेच मित्रांनो सर्व देशभरातील प्रमुख बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच आज कर्नाटकचा आंध्र प्रदेशचा नवीन कांद्याची आवक ही वाढली अगी मित्रांनो त्याच्यामध्ये घट झाली, कांदा बाजार भाव वाढले की मित्रांनो घटले, या सर्व गोष्टींचं सखोल माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ हा माहितीपूर्ण होणार आहे. आणि मित्रांनो, आपण सुरुवात करूया ती म्हणजे इंदूर या बाजार समितीपासून. मित्रांनो बघा, इंदूरलाही मोठ्या प्रमाणात कांदा हा येत असतो. सुमारे 40,000 50,000 कट्ट्यांची आवक ही मित्रांनो इंदूर बाजार समितीत दाखल ही होत असते. इंदूरला आज मित्रांनो जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे त्याला 1400 रुपयापासून 1550 रुपयापर्यंत, सुपर क्वालिटीच्या कांद्याला 1100 रुपयापासून 1400 रुपयापर्यंत, एव्हरेज क्वालिटीला 800 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत आणि गोल्टी मालाला 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज इंदूर बाजार समितीत कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी उपबाजार वांबोरी येथील कांदा बाजार भाव. इथं मित्रांनो आज जे अजून मित्रांनो एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे त्या कांद्याच्या सुमारे 2245 गोण्याला 1305 रुपयापासून 1700 रुपयापर्यंतचा दर निघाला. आणि जो 2 नंबर क्वालिटीचा कांदा आहे ज्याच्या 1465 कांदा गोण्याला सुमारे 805 रुपयापासून 1300 रुपयापर्यंतचा दर मिळाला. आणि जो नंबर 3चा कांदा आहे आणि या नंबर 3च्या कांद्याच्या 1334 गोण्यांना सुमारे 100 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज हा राहुरी उपबाजार वांबोरी येथे कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो राहुरी उपबाजार वांबोरी येथेच काही अपवादात्मक दर पण कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो, येथे 1805 रुपयापासून 1900 रुपयापर्यंत पण कांदा हा गेला, मात्र फक्त 11 गोण्यांना हा दर मिळाला. हे मात्र मित्रांनो याच्याकडे लक्ष द्यावे. आणि सुमारे 52 गोण्यांना 1705 रुपयापासून 1800 रुपयापर्यंतचा दर मिळाला. मित्रांनो, बऱ्याचदा फक्त आपण एक हायेस्ट दर पाहतो आणि त्या दराकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष असते, मात्र तो हायेस्ट दर फक्त काही गोण्यांना 10 गोण्या, 20 गोण्या, 50 गोण्या एवढ्यांपुरताच मर्यादित असतो आणि हजारो गोण्यांना जो ॲव्हरेज दर असतो हाच मिळाला असतो.
ही मित्रांनो गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. यानंतर आपण पाहणार आहोत ती म्हणजे निफाड. निफाड येथे आज 454 वाहनांची कांद्याची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे 6,810 क्विंटल कांदा हा निफाड या बाजार समितीमध्ये दाखल झाला. आणि येथे मित्रांनो कांद्याला आज कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1521 आणि सरासरी हा 1351 रुपये एवढा दर आज निफाड येथे कांद्याला मिळाला आहे. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर या बाजार समितीचे कांदा बाजार भाव. बघा, बेंगलोर येथे आज कालच्या तुलनेत थोडीशी आवक घटली आहे, म्हणजे फक्त मला वाटते 5 की 10 गाड्यांची आवक घटलेली आहे. आज बेंगलोरला 200 ट्रकांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून सुमारे 39,998 कांदा गोण्या ह्या आलेल्या आहेत. काल मला वाटते जवळपास 205 असं काही ट्रक हे आलेले होते आणि सुमारे 41,000 कांदा गोण्यांची आवक दाखल झालेली होती. थोडीशी मात्र मित्रांनो किंचित ही घट झालेली आहे. आणि आज पुन्हा कर्नाटकाचा फक्त 20% कांदा आहे आणि महाराष्ट्राचा 80% कांदा आहे. काल मित्रांनो कर्नाटकाचा 40% होता आणि महाराष्ट्राचा 60% होता. पुन्हा अवकेत बदल हा झालेला आहे. कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर कांद्याला 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंतचा दर मिळाला. कर्नाटकाचा जो बेस्ट क्वालिटीचा कांदा आहे त्याला 1400 रुपयापासून 1600 रुपये, अनक्वालिटी कांद्याला 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत कर्नाटकाच्या कांद्याला मिळाला आहे. यानंतर जो कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून जो नवीन कांद्याची आवक सध्या येत आहे याची मित्रांनो आज कालच्या तुलनेत पुन्हा आवकेत घट ही झालेली आहे आणि काल 500 गोण्या ह्या आल्या होत्या, आज मित्रांनो त्या पुन्हा 250 कांदा गोण्यांवर नवीन कांद्याची आवक ही येऊन ठेपली आहे. मित्रांनो या कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला सुमारे 1000 रुपयापासून 1500 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत या नवीन कांद्याला निघालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोर येथे काय दर मिळाला. महाराष्ट्राच्या कांद्याचे 1-2 लॉट हे 2200 रुपयापासून 2400 रुपयापर्यंत गेले आणि जो बिग स्वरूपाचा कांदा आहे त्याला 1900 रुपयापासून 2100 रुपयापर्यंतचा दर मिळाला. जो मुक्कल साईज आहे याला 1700 रुपयापासून 1900 रुपयापर्यंतचा दर मिळाला आणि जो मीडियम स्वरूपाचा आहे त्याला 1500 रुपयापासून 1700 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत महाराष्ट्राच्या कांद्याला निघाला आहे. मित्रांनो बघा, बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत आहेत की येणाऱ्या काळात काय बाजारभाव राहू शकते, जुलैमध्ये आता शेवटच्या आठवड्यात काय राहणार, ऑगस्टमध्ये काय राहू शकते, सप्टेंबरमध्ये, तसेच नवीन कांद्याचा जो आगामी काळात कांदा बाजारभावावर परिणाम पडू शकतो का? बघा, येणाऱ्या काळात काय कांदा बाजारभाव राहू शकतात, काय नाही राहणार, याची मित्रांनो योग्य आकडेवारी आपल्याजवळ आल्यानंतर आपण याच्यावर सविस्तर व्हिडिओ हा बनवू. आज आपण याच्यावर कुठलंच भाष्य करणार नाही आहे. मात्र आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेचसे शेतकरी हे यांचं असं म्हणणं आहे की आता कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याचा कांदा बाजार भावाला काही फटका बसण्याची शक्यता आहे का? बघा, आपण रोज जेव्हा कांदा बाजार भाव सांगतो त्यावेळी आपण सांगत आहोत की बघा, नवीन कांद्याच्या सध्या जी आवक येत आहे याचा कुठल्याच प्रमाणात कांद्याला कुठल्याच प्रकारचा मित्रांनो धोका हा <clears throat> नाही आहे आणि याच्यामुळे कुठल्याच प्रकारे कांदा बाजारभावावर काही परिणाम पडणार नाही आहे. कारण मित्रांनो बघू शकतो की मागच्या आठवड्याभरापासून किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस झालेला आहे, नवीन कांद्याची हायेस्ट जी आवक आहे बेंगलोरला ते आहे मित्रांनो 600 गुणे, याच्यापेक्षा जास्त आवक ही आलेली नाही आहे. आणि ही आवक 1-2 दिवस वाढते, म्हणजे आता आपण बघितलं की मागच्या 3 दिवसात 2 दिवस 600 600 गोणे आला आणि काल 500 गोणे आले आणि मित्रांनो आज पुन्हा याची आवक घटली आणि 250 गोण्यांवर आलेली आहे. म्हणून बघा, याची जी आवक आहे ही प्रॉपर आवक ऑगस्ट सप्टेंबरमध्ये किंवा मित्रांनो ऑक्टोबरमध्ये मोठ्या प्रमाणात हजारो कट्ट्यांमध्ये दाखल होऊ शकते. ऑगस्टमध्ये पण मित्रांनो आवकीत जास्त वाढ होणार नाही आहे. आवक ही अशी 200-500 जास्तीत जास्त झाला तर 1000 गोण्यांपर्यंत राहील आणि याचा कांदा बाजार भावावर काही जास्त परिणाम पडेल असं वाटत नाही आहे. म्हणून आपल्या कांद्याची विक्री आपल्या हिशोबाने करा. आपल्याला केव्हा विकायचा आहे, काय दराने विकायचा आहे याचा निर्णय हा सर्वस्वी आपण घ्या, कोणावरही विश्वास ठेवू नका. आणि बघा, आपणही जे काही बोलतो ते आकडेवारीवरूनच बोलतो, आपण आपल्या मनाचं याच्यामध्ये काही ठेवत नाही. आणि शेतकऱ्यांच्या ज्या कमेंट्स येतात की येणाऱ्या काळात काय कांदा बाजारभाव राहील, योग्य ते आकडेवारी आपल्याजवळ आल्यानंतर आपण याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब हे नक्की करून घ्या. धन्यवाद.